नमस्कार मंडळी, तुम्हाला क्षुल्लक गोष्टींवरून खूप राग येतो का? कोणाचं बोलणं, चुकीचं वागणं, वेळेवर न झालेलं काम की कुणाचं दुर्लक्ष? कधी कधी वाटतं, हे असं का होतं माझ्याबरोबर? तर आज आपण जाणून घेणार आहोत भयंकर राग येणाऱ्या ५ राशी कोणत्या, त्यांना इतका राग का येतो आणि रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी ५ सोपे पण प्रभावी उपाय. पहिली राशी म्हणजे मेष. या राशीचे वैशिष्ट्य म्हणजे राग आल्यावर डोकं शांत राहत नाही. मेष राशीचे लोक अत्यंत धडपड्या आणि प्रचंड उत्साही असतात. ते सहसा थेट आणि स्पष्ट बोलतात, पण कुणी त्यांच्या स्वातंत्र्यावर किंवा मतांवर आघात केला की त्यांचा राग आटोक्याबाहेर जातो. त्यांचा राग तात्काळ उसळतो, पण लगेच शांतही होतो. दुसरी राशी म्हणजे सिंह. या राशीचे वैशिष्ट्य म्हणजे माझं म्हणणं खरंच असतं. सिंह लोकांना आपल्यावरील विश्वास खूप असतो. कुणी त्यांची थट्टा केली, अपमान केला किंवा त्यांच्या आत्मसन्मानाला ठेच दिली तर ते भडकतात. त्यांचा राग स्वाभिमानावर बेतलेला असतो. तिसरी राशी म्हणजे वृश्चिक. या राशीचे वैशिष्ट्य म्हणजे मी विसरत नाही. ही राशी अंतर्मुख पण प्रचंड तीव्र भावना असणारी. राग आल्यावर ते बोलत नाहीत, पण मनात साठवून ठेवतात. त्यांनी जर राग धरला तर तो दीर्घकाळ टिकतो. त्यांचा राग गंभीर आणि खोलवर असतो. चौथी राशी म्हणजे कन्या. या राशीचे वैशिष्ट्य म्हणजे माझ्या अचूकपणात कोणी अडथळा आणू नये. कन्या राशीचे लोक परफेक्शनिस्ट असतात. छोट्या चुका, सिस्टीममध्ये गोंधळ, वेळेचा अपव्यय यामुळे ते चिडतात. त्यांचा राग संकट निवारण करण्याच्या इच्छेमुळे येतो. पाचवी राशी म्हणजे कुंभ. या राशीचे वैशिष्ट्य म्हणजे माझं विचार स्वातंत्र्य कोणी डावलू नये. कुंभ लोक अत्यंत स्वतंत्र विचारांचे असतात. त्यांचं विचार स्वातंत्र्य जर कुणी रोखलं किंवा त्यांच्यावर बंधनं घातली तर ते संतप्त होतात. त्यांचा राग मनाच्या स्फोटासारखा असतो, अचानक येतो. आता आपण बघू नेमकी कारणे काय आहे, राग इतका का येतो या राशींना. अपेक्षा पूर्ण न होणे, मानसिक थकवा, न समजून घेतल्याचं दुःख, पूर्वीच्या अनुभवांचं ओझ, आत्मसन्मानावर झालेला आघात, साधारण ही कारणे असतात. आता आपण बघू थोडा तरी राग कमी करण्यासाठी 5 सोपे उपाय. पहिला उपाय, पाण्याचं माध्यम. राग आल्यावर लगेच एक ग्लास थंड पाणी प्या. शक्य असेल तर चेहरा धुवा. शरीराला थंडावा मिळाला की मनही शांत होतं. दुसरा उपाय, श्वासाचं नियंत्रण. 4 सेकंद श्वास घ्या, 4 सेकंद थांबा, 4 सेकंद श्वास सोडा. दिवसातून 2 वेळा, विशेषतः सकाळी आणि झोपताना करा. तिसरा उपाय, लेखन करा आणि मन मोकळं करा. राग येतोय हे ओळखून डायरीत लिहून टाका. माझा राग कोणावर आहे आणि का आहे, फक्त लिहा. मन हलकं होईल. चौथा उपाय, व्यायाम आणि चालणं.
चालणं, पळणं, योगा यामुळे साठलेला राग बाहेर पडतो. शरीर थकले की मनही शांत राहतं. पाचवा उपाय, माफ करा स्वतःलाही आणि दुसऱ्यांनाही. राग सतत धरून ठेवल्यास तो मन पोखरतो. क्षमा केल्याने दुसऱ्याला नाही, स्वतःलाच शांतता मिळते. मंडळी, राग हा स्वाभाविक आहे, पण त्याच्या अतिरेक आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. रागाच्या भरात बोललेलं एक वाक्य नातं आयुष्यभरासाठी संपवू शकतं. म्हणूनच श्वास घ्या, थांबा आणि विचार करा. तुमचं शांत मन हीच तुमची खरी शक्ती आहे. रागाच्या आगीमध्ये स्वतःला जाळू नका. मन शांत ठेवा, विचार सकारात्मक ठेवा, तर आयुष्य अधिक सुंदर, नातं अधिक सुसंवादात्मक आणि मन अधिक शांत होऊ शकतं. आणि हो, ज्यांच्यावर प्रेम करता त्यांच्याशी रागावून दूर जाऊ नका, कारण एकदा गेलेली माणसं पुन्हा भेटत नाहीत. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीदायक वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.